नमस्कार, सातारा आवाजमध्ये मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी आपण सर्वांनी अनुभवली. खरं तर या निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं आता अवघे दोनच दिवस शिल्लक राहिले असल्याचं आपल्यासमोर चित्र आहे. एकूणच या निवडणुकीचा संपूर्ण माहोल पाहिला असता दोन्ही राजांनी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं यावर्षी निवडणूक लढवली असल्यामुळे न भूतो न भविष्यतो अशा पद्धतीचा दोन्ही राजांचा मनोमिलन फॅक्टर हा खरं तर या वर्षीच्या निवडणुकीचा मुख्य मुद्दा ठरला. सातारा शहरामध्ये दोन्ही राजांच्या निष्ठावंतांचा आणि त्यांच्या पक्षाच्या अनुषंगानं दिलेल्या उमेदवारांना यांच्यामध्ये खरं तर ही लढत झाल्याचं आपल्याला चित्र दिसून आलं. महाविकास आघाडी असेल, त्याचबरोबर महायुती असेल, यांच्यासमोर खरं तर या अपक्षांचं मोठं आव्हान सातारा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभं ठाकल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सुरुवातीलाच एक सुतोवाच केलं होतं की ज्यांच्या पाठीशी जनाधार आहे अशांनीच खऱ्या अर्थानं निवडणुकीला सामोरं जावा असं त्यांनी सूचना केलेली होती. मात्र याची गांभीर्याने किती जणांनी दखल घेतली हे खरं तर आता निकालानंतर समोर स्पष्ट होणार आहे. वास्तविक स्वरूपात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या ज्यावेळेस मुलाखती झाल्या त्यावेळेस सातारा शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी अशा साधारणतः 500 उमेदवारांनी खरं तर निवडणुकीच्या अनुषंगानं उमेदवारीसाठी मुलाखती दिल्या होत्या. इतक्या मोठ्या स्वरूपामध्ये पहिल्यांदाच म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे कल असल्याचं उमेदवारांच्या माध्यमातून दिसून आलं होतं. मात्र यामधून नेमके उमेदवारांची निवड करणं हे कौशल्य खरं तर दोन्ही राजांच्या समोर उभं राहिलं होतं, त्यांचा त्यामध्ये कस लागला होता. यामुळं खरं तर ज्यांना संधी मिळाली त्यांना भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळालं, मात्र ज्यांना संधी मिळाली नाही अशांनी बंडखोरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. निवडणुकीसाठी त्यांनी जसं आपण ताटामध्ये मीठ म्हणतो तशा पद्धतीची भूमिका ही महाविकास आघाडीनं खरं तर शशिकांत शिंदेच्या माध्यमातून दाखवून दिली. प्रभागामध्ये जनाधार ज्याच्या पाठीशी आहे अशांचंच पारडं जड असल्याचं एकूणच चित्र या निवडणुकीच्या अनुषंगानं पाहायला मिळालं. वास्तविक स्वरूपामध्ये आता दोनच दिवस निकालासाठी राहिलेले आहेत. यामध्ये खरं तर आता गुलाल आमचाच अशा पद्धतीच्या चर्चा सर्वत्रच रंगलेल्या आहेत. या निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आणि सातारकरांची आहे. यासाठी पोलीस दलाला आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. निकाल का कोणताही कसाही स्वरूपात लागला तरी ही लोकशाहीची प्रक्रिया आहे, ती सर्ववंद्य मानून आपण सर्वांनी या संदर्भात चोख आपलं दायित्व बजावलं पाहिजे आणि त्याच अनुषंगानं येणाऱ्या निकालाला सामोरं गेलं पाहिजे, असंच सातारा आवाजतर्फे मी आवाहन करत.